सालाबादप्रमाणे यंदाही शहरातील आडवा फाटा भागातील कृष्णा कासार संस्थापित शिवराज मावळे मित्र मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यासाठी भारतातील तामिळनाडूमधील कोयम्बतूर येथील आदियोगी शंकराचा भव्य देखावा उभारण्यात आला असून या देखाव्याचा भव्य उद्घाटन सोहळा तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते रविवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी सिन्नरच्या भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सिन्नर शहरातील आडवा फाटा भागात गेल्या 15 वर्षापासून कृष्णा कासार संस्थापित शिवराज मावळे मित्रमंडळ नवरात्र उत्सव काळात विविध आकर्षक असे देखावे सादर करीत आहे. येथील देखाव्यांची चर्चा ही सिन्नर शहर, तालुका, जिल्हा नव्हे तर राज्यभर प्रसिद्ध आहे. त्यामुळे त्यांनी यंदाच्या वर्षी आणखी मोठे पाऊल उचलून येथील सिन्नरच्या आईसाहेबांना 1.5 ते 2 किलो वजनाच्या चांदीचा कमरपट्टा बसवला असून त्यासोबत भारतातील तामिळनाडूमधील कोयम्बतूर येथील आदियोगी शिवशंकर यांचा भव्य असा देखावा उभारला आहे. रात्रीच्या अंधारातील हा देखावा भाविकांच्या नजरेत भरत असून येथील आईसाहेबांची स्थापना व देखाव्याचा शुभारंभ तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते रविवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी सायंकाळी करण्यात आले. यावेळी आईसाहेबांची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. त्यानंतर सिन्नरकर भाविकांसाठी देखावा खुला करण्यात आला. येत्या 1-2 दिवसात येथील देखाव्यावर तसेच आदियोगी शंकरांच्या मूर्तीवर प्रोजेक्शन मॅपिंग शो दाखवण्यात येणार आहे. त्याचे सिन्नरकर नव्हे तर राज्यभर आकर्षण वाढणार आहे. या प्रसंगी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या समवेत त्यांचे असंख्य कार्यकर्ते, मंडळाचे पदाधिकारी, सदस्य व सिन्नरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या न्यूजसाठी यश धनगर.
भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये अतिप्रसिद्ध असलेले आदियोगी यांचं महाशिल्प कोइंबतूर या ठिकाणी तिथल्या भक्तांनी मोठ्या प्रमाणात उभारणी केलेली आहे आणि दरवर्षी त्या ठिकाणी मोठा महोत्सव या ठिकाणी भरत असतो. त्या धर्तीवर सिन्नरकरांना त्या संपूर्ण गोष्टीचा देखावा, हुबेहूब देखावा हा सिन्नरकरांना नवरात्र महोत्सवामध्ये या ठिकाणी अनुभवायला मिळावा या उद्देशाने शिवमावळे मित्र मंडळाचे आमचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष कृष्णानंद कासार आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय परिश्रम करून हा देखावा आपल्या सिन्नर शहरामध्ये, सिन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी उभा केलेला आहे. अतिशय नयनरम्य असा सोहळा या 9 दिवसामध्ये सिन्नरकरांना अनुभवायला मिळणार आहे. माझी विनंती आहे आणि माझा आग्रह आहे की सिन्नर शहरातीलच नव्हे तर तालुक्यातील आणि आजूबाजूच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील लोकांनी हा संपूर्ण देखावा याची देही याची डोळा अनुभवावा आणि त्यातून आपलं नेत्रसुख या ठिकाणी निश्चितपणे त्यांना मिळेल याची मी सर्वांना खात्री देतो. आणि आपल्याला कोइंबतूरला जाणं सर्वांना शक्य होणार नाही, परंतु आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रकारामध्ये एखाद्या मित्रमंडळाने अशा प्रकारे देखावा निर्माण करावा आणि आपल्या सिन्नरच्या सेवेमध्ये सादर करावा, ही अतिशय दुर्मिळ गोष्ट आहे. त्यामुळे शिवमावळे मित्रमंडळाचे जे काही पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी अतिशय कष्टाने आणि या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार धरून या ठिकाणी कृष्णानंद कासार आणि आमचे सर्व सहकार्यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत उत्कृष्ट असा देखावा या ठिकाणी उभा केलेला आहे. सिन्नरकरांना माझी नम्र विनंती आहे की आपण नवरात्र महोत्सवामध्ये या संपूर्ण देखाव्याचा या ठिकाणी लाभ घ्यावा, त्याचा आनंद मिळवावा आणि आपल्या लहान मुलांना सुद्धा या देखाव्यामध्ये या ठिकाणी सहभागी करून घ्यावं, अशी मी आपल्या सर्वांना विनम्रपणे आवाहन करतो. धन्यवाद.